तर काय घेऊ?
नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील औद्योगिक क्षेत्रातील उर्शे ग्रामपंचायत हद्दीमध्ये प्रगतशील शेतकरी किसन लक्ष्मण शिंदे यांनी त्यांच्या शेतामध्ये विक्रमी कांद्याचं पीक घेतलेलं आहे आणि कांदा निघाल्यानंतर लागलीच बाजारात नेऊन विकल्यानंतर उत्पादन खर्चही निघत नाही. त्यामुळे त्यांनी कांद्याची साठवण करण्यासाठी अत्याधुनिक आरण निर्माण केलेली आहे आणि ही आरण करण्यासाठी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष किशोरभाऊ भेगडे यांचं मार्गदर्शन त्यांना मिळालेलं आहे. तर या महिला आहेत, कांदा काढल्यानंतर कांदा पीक वाळवलं जातं आणि त्यानंतर ती साठवण. काय नाव तुमचं आणि आता काय काम करता?
माझं नाव गीता किसन शिंदे, राहणार उर्शे. 25 वर्ष आलं कांद्याचं पीक घेतोय आम्ही. 25 वर्षे कांदा ठेवतो पावसाळ्याला आणि दिवाळीनंतरच त्या कांद्याची गणपतीनंतर विक्री करतो. पण या वर्षी आहे ना आम्ही नवीन आरण केलेली आहे आणि कांदा पण भरपूर आहे. आता आम्ही आतमध्ये कांदा टाकतोय. मग आता
बरं, कुठल्या महिन्यामध्ये कांदा लावला तुम्ही?
मार्गशीर महिन्यात लावला.
बरं, काढणी कधी झाली?
आता एक महिना नाही झाला अजून, नाही आला, 20 दिवस झालं.
बरं, आणि हे काय तुम्ही कांदा वाळवला, काय केले?
वाळवला ना मग आता 20 दिवस बाहेर वाळला ना, मग आता कवर उन्हा ठेवणार, ऊन पण लागतंय ना, कांदा खराब होतो. मग आता आरणीत टाकणार.
तर या शेतकरी आहेत, प्रत्यक्षात त्यांनी जे अत्याधुनिक आरण या ठिकाणी बनवलेले आहे ही मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक आकर्षण ठरतंय. या ठिकाणी जुन्या पिढीतल्या शेतकरी आजी बसलेले आहेत आणि हे जे कांदा पीक आहे हा जर खराब झाला तर काही दिवसातच पूर्ण खराब होतो, यामुळे याची काळजी घेणं फार महत्त्वाचे असते. आता मावळ तालुक्यामध्ये कांदा पीक घेतलं जातं पण खाण्या एवढंच घेतलं जातं. विक्रमी उत्पन्न घेणारे या ठिकाणी किसन लक्ष्मण शिंदे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. हे अत्याधुनिक अशी आरण बनवलेली आहे, व्हेंटिलेशनचा विचार केलेला आहे, या कांदा पिकाला पाणी लागू नये याची पण काळजी घेतलेली आहे. बर, काय सांगाल की तुम्ही अत्याधुनिक आरण बनवलेले आहे आणि यामुळं तालुक्यातल्या शेतकऱ्यासाठी हे आकर्षण ठरते, काय नाव तुमचं?
किसन लक्ष्मण शिंदे, राहणार उर्शे. तर आता हे पारंपरिक जे आता या नवीन जे आम्ही सफरी किशोरभाऊ भेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सफरीचं काम केलेलं आहे आम्ही. तर 3 एकरमध्ये माझा हा कांदा होता. आता बाजार जर समजा आपण जर कांदा काढायचा म्हणलं तर बाजार भेटत नाही, म्हणून कांदा आता हे साठवणीसाठी आम्ही आता ही नवीन सफरी बनवलेली आहे. तर पुढं समजा ऑक्टोबरमध्ये बाजार चांगला भेटतो. गेल्या वर्षी आम्हाला चांगला बाजार भेटला. गेल्या वर्षी कांद्याला 50 रुपये, म्हणजे 5,000, हां, प्रति किलो 50 रुपये भेटला होता.
किती भेटला गेल्या वर्षी? प्रति किलो.
म्हणून आम्ही यंदा मग ठरवलं की बा किशोर भाऊ म्हणले की आपल्याला एक सपरी वेगळ्या पद्धतीची बनवायची. मग आम्ही ती अशा पद्धतीने बनवलेली आहे. असे जर शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्यांनी जर असं केलं तर समजा त्यांनाही हातभार पुढं जर समजा फायदा भेटणारच आहे. अशा हिशोबाने केलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
बर, आता आभाळ येतोय, 2 दिवस पाऊस सुरू झालेला आहे, कधी येतोय अवकाळी पाऊस, तर ह्या कांदा पिकाची काळजी घेण्यासाठी पूर्वी तुम्ही लाकडाची एक साध्या आरण बनवल्या होत्या, पण ह्याला खर्च किती आला काय?
हा, बनवत होतो, साधी आरण बनवली. आता कमीत कमी हिला 1.5 लाखाच्या पुढं खर्च आलेला आहे हिला. पण का 1.5 लाख रुपये समजा खर्च येतो, पण त्याची कांदा चांगल्या सुरक्षित राहावा म्हणून ही निगा बी करायला लागते त्याची, अशा हिशोबाने.
तर युवा शेतकरी आहेत काही, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे आम्ही. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
नमस्कार, मी अक्षदा धामणकर. आम्ही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ही सपरी म्हणजेच आरण तयार केलेली आहे, जेणेकरून आमचा कांदा लवकर खराब होऊ नये आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त पुरवला जावा. शेतकरी काय करतात की पाऊस आला की पावसाच्या वातावरणामुळं कांदा निघाल्या निघाल्या विकला जातो. तर आम्ही कमीत कमी 20 वर्ष झाले हे कांद्याचं उत्पादन काढतोय. हा कांदा जास्त दिवस टिकावा आणि आम्हालाही तसा भाव मिळावा यासाठी आम्ही हा कांद्याची साठवण करत आहे. अशा पद्धतीने ही सपरी तयार करून आम्ही कांदा साठवत आहे, जेणेकरून आम्हाला जास्तीत जास्त फायदा मिळावा. मधल्या लोकांनी जास्त पैसे खाऊ नये. दरवेळेस असं होतं की शेतकऱ्यांचं मधल्यामध्ये मरण होतं, त्यांना हवा तसा फायदा मिळत नाही. हा फायदा मिळावा यासाठी आम्ही ही पद्धत वापरली आहे.
तर काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव प्रगती आकाश शिंदे. ही सपरी आम्ही ह्याच वर्षी केलेली आहे. दरवर्षी आमची लाकडाची असायची, पण जास्तीत जास्त दिवस कांदा टिकावा म्हणून आम्ही ही सपरी बांधलेली आहे. पुढे जाऊन आम्हाला ऑक्टोबरमध्ये याचा चांगला भाव भेटतो, नफा भेटतो. आमचा खर्च वजा होऊन आम्हाला चांगला नफा भेटतो.
तर शेतकरी आहेत, शेतकऱ्यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीमध्ये पिके घेतली पाहिजे, पण पिकं घेतल्यानंतर उत्पादन खर्च जाता नफाही भेटला पाहिजे, तर शेतकऱ्याचा उदरनिर्वाह होऊ शकतो. मावळ तालुक्यामध्ये MIDC हद्दीमध्ये उर्से या ठिकाणी किसन लक्ष्मण शिंदे यांनी जो कांदा पीक घेतलेला आहे, विक्रमी पीक काढलेलं आहे आणि या पिकामुळं एकदम जर आता कांद्याला किती भाव आहे काय सांगा?
आता किती 10 ते 12 रुपये बाजार आहे.
10 ते 12 रुपये किलो जर भाव असेल तर उत्पादन खर्च तरी निघतो का 10 ते 12?
नाही, निघणारच नाही ना. त्याच्यामुळे तर आम्ही आता हे साठवून ठेवलाय कांदा.
उत्पादन खर्च निघत नाही म्हणून शेतकऱ्यांनी साठवणूक केलेली आहे. आणि जेव्हा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दरम्यान जेव्हा कांद्याला भाव येतो त्यावेळेस या ठिकाणी या आरणीमधनं कांदा घेऊन विक्रीला जातो, तेव्हा इथल्या शेतकऱ्याला काही उत्पादन जाता नफा भेटतो आणि त्यामधनं शेती व्यवसाय हा वाढीस लागतो. तर अशा पद्धतीनं मावळ तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला जर शेतीमाल साठवला आणि योग्य किंमत आल्यानंतर जर विकला तर शेतकऱ्याच्या नक्कीच शेतकरी हा श्रीमंत होऊ शकतो. आणि उर्शी हद्दीमधले हे जे प्रगतशील शेतकरी आहे यांच्याकडनं आदर्श घेण्यासारखं आहे. या आरणसाठी जे पूर्वी लाकडाची आरण केली जात होती, अत्याधुनिक आरण करण्यासाठी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष किशोरभाऊ भेगडे यांनी यांना मार्गदर्शन केलं की तुम्ही अशा पद्धतीनं जर आरण केली तर कांदा व्यवस्थित राहील आणि तुम्हाला योग्य वेळी विकता येईल. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
इकडे येऊ का?